नमस्कार, मी निर्मला. आज आपण अंडा खांडोळी कशी करायची ते बघूया. त्यासाठी एक पॅन घेऊन त्याच्यामध्ये बटर घातलं आहे. बटर सगळंपणे लावून घ्यायचं. बटर व्यवस्थित लावून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण आता लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन अंडे आपण फोडून घालणार आहोत. अंडी फोडून घातल्यानंतर ती एकसारखी करून घ्यायची. एकसारखी करून घेतलेत आपण, पसरून घेतलेत. त्यानंतर त्याच्यावरती आपण थोडंसं मीठ, लाल तिखट घालून घेतो आहे. ब्रेडचे स्लाईस ठेवून झाकून ठेवायचं थोडा वेळ. वरून त्याला ब बटर लावून घेतलं. पटकीने होतं, झटपट तयार होतं आहे. आता हे पलटून घ्यायचं. पलटून घेऊन त्याच्यावरती चीज स्लाईस घातलेत, थोडंसं मीठ आणि तिखट घातले. इथं मी कांदा लसूण तिखट घातलेलं आहे आपलं घरातलं. पुन्हा थोडा वेळ कोथिंबीर घालून झाकून ठेवलं. मस्त असं आपलं झटपट अंडा खांडोळी तयार झालेले. आता आपण कट करून घेतली. वरून थोडासा सॉस घालायचा, टोमॅटो सॉस घालून सर्व करायचं. तुम्हाला ही डिश कश कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, कमेंट करा. हे आपली खांडोळी अशी छानपैकी तयार झाले. मुलांना नक्की आवडेल. तुम्हाला नवीन डिश अजून काय हवं असतं मला नक्की कमेंट करा. धन्यवाद.